भडगाव तालुक्यातील पळासखेडा इथं नवनाथ मित्रमंडळ जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या ठिकाणी जोगी समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच कार्याध्यक्ष यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात नवनाथ महाराज जयंतीला समाजाचे समाजसेवक साहेबराव बाबर अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ समाजसेवक यांच्या सहकार्यानं कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तम जोगी, आबा जोगी, दगडू बाबर, गोरख जोगी, समाधान जोगी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत नवनाथ महाराज जयंतीनिमित्त संपूर्ण परिसरात फलॉक्सिजन आदेश आदेश या गजरेमध्ये ढोल ताशांच्या तालावर नाचत गाजत आज भडगाव येथील पळासखेडे या ठिकाणी नवनाथ जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाला समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच समाजाच्या वतीनं साहेबराव बाबर यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच नवनाथांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाच्या आयोजकांचं समाजसेवकांनी आभार व्यक्त करून नवनाथ जयंतीला व सर्व समाज बांधवांना नवनाथ जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.